घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. सामाजिक कार्यकर्ते आणि युवा नेते, कायरा फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे संस्थापक आशिष सतवीर गोयल यांनी आज एक जून दोन हजार पंचवीस रोजी येथील शिवशंकर सभागृह या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री कृष्णकुमार गोयल यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या आरोग्य शिबिरात अबालवृद्धांसह कोणत्या ना कोणत्या आजाराने त्रस्त असलेल्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत हे आरोग्य शिबिर गरीब गरजू लोकांना किती महत्त्वाचे असते हे आजच्या या शिबिराच्या माध्यमातून उपस्थित जनसमुदायातून दिसून येत होते. याप्रसंगी आशिष गोयल यांचे सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील मित्रपरिवार आणि ज्येष्ठ व्यक्तींनी हजेरी लावत या महाआरोग्य शिबिरास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. याविषयी साथ मराठी न्यूज ने घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी.
आज मी आशिष गोयल यांचे फार मोठे आभार मानतो की यांनी एवढा चांगला आज आरोग्य शिबिर घेतला आहे. यामार्फत त्यांनी एवढ्या लोकांचं जे आपण ब्लड तपासणी केली आहे, असे जे उपक्रम करतात ते ते आम्हाला फार चांगले वाटतात आणि आम्ही ह्यापुढेही सुद्धा करत राहू. त्यात तुमच्या सर्वांचा आम्हाला सपोर्ट असू द्या. धन्यवाद.
नमस्ते, मी आशिष सतवीर गोयल. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. कायरा हे माझ्या कन्याचं नाव आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून आपण आरोग्य आणि शिक्षण याला पहिलं प्राधान्य देणार आहे. मुली सुशिक्षित झाल्या झाल्या तर समाज मजबूत होतो आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्हाला जिथं पण पुणे शहरात अन्नदान करण्याची संधी भेटेल तिथं आम्ही ते करूया. आज एक जून रोजी शिवशंकर सभागृह येथे आम्ही महाआरोग्य शिबिर भरवलेलं आहे. सकाळी नऊ वाजेपासनं लोकांची रांगा इथं लागलेल्या आहेत आणि भरपूर लोकांनी इथं डॉक्टर डॉक्टरांशी कन्सल्टेशन केलं. आपण मोफत रक्त तपासणी, haemogram, sugar, urea creat, cholesterol, E C G हे सर्व टेस्ट मोफत दरात आपण इथं या ठिकाणी ठेवलेले होते आणि फ्री ओ पी डी ते कार्डिओलॉजी, फिजिशियन, ऑन्कोलॉजी, डेंटिस्ट आणि A S G A S G hospital यांच्या माध्यमातून आपण डोळ्यांची तपासणी पण इथं मोफत ठेवली होती. माझं सह्याद्री हॉस्पिटल पुणे यांना खूप खूप मी यांच्यासाठी खूप खूप मी आभारी आहे की यांनी एवढा मोठा कॅम्प आपल्या इथं घेतला. धन्यवाद.